मग ते कोणते उपाय आहेत ते जाणून घेऊया उपाय नंबर एक हेअर ऑइलिंग आपल्या केसांच्या वाढीसाठी आणि केस झपाट्याने वाढण्यासाठी हेअर ऑइलिन खूप महत्वाचं आहे तुम्हाला ज्या दिवशी केस धुवायचे आहेत त्याच्या आदल्या दिवशी तेल कोमट करून तसेच शेंड्यापर्यंत छान असे शे, सर्क्युलर मोशन मध्ये मसाज करायचे आहे मसाज केल्यामुळे काय होतं आपला रक्त प्रवाह केसामध्ये खूप छान असा होतो आणि त्यामुळे केस कमी घालतात तसेच केस वाढीसाठी तीन वेळेस हेअर ऑइलिंग नक्की करा हेअर ऑइलिंग करणं खूप महत्वाचं आहे त्यामुळे आपले केस सिल्की होतात शायनी होतात तसेच खूप मजबूत होतात आणि गळ्याचे देखील थांबतात उपाय नंबर दोन जर तुमचे केस खूप जास्त डॅमेज झालेले असतील फ्रीजी झालेले असतील तसेच रफ झालेले असतील केसमध्ये अजिबात जीव नसेल तर तुम तर तुम्ही ॲलोवेरा मास्क नक्की वापरा ॲलोवेरा हे आपल्या केसांसाठी तसेच त्वचेसाठी एक वरदानच आहे त्या हा मास्क मी नेहमी वापरते आणि त्याचा रिझल्ट तुम्ही पाहू शकता त्यामुळे सिल्की आहे तसेच केस गळायचे देखील थांबतात तर प्रत्येकाच्या घरी कमीत कमी एकतरी ॲलोवेरा जात असायलाच पाहिजे तुम्हाला काय करायचं आहे तुमच्या ला केसांच्या लांबीनुसार एक ते दोन कोरपडीचे पाणी घ्यायचे आहेत ते स्वच्छ धुवून त्यामधलं जेल काढून घ्यायचं आहे आणि ते मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं आहे आणि नंतर रुमालाच्या किंवा गाळणीच्या साह्यने ते जेल गाळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे कोकोनट ऑइल असेल तर विटॅमिन ईचे दोन कॅप्सूल मिक्स करून घ्यायचे आहेत आणि हे जेल केसांच्या स्काल्फपासून शें ते शेंड्यापर्यंत छान असं मसाज करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही एक ते दोन तासाने केस धुऊन टाकू शकता किंवा रात्रभर ठेवले तरी चालेल याचा खूप छान असा रिझल्ट तुम्हाला मिळेल मी तर नेहमी झोपेच्या अगोदर लावते हा उपाय तुम्ही केस धुवायच्या आधी दोन तास किंवा के केस धुवायच्या आदल्या दिवशी रात्री म्हणजे झोपताना लावू शकता आणि दि, दुसऱ्या दिव दुसऱ्या दिवशी सकाळी हेअर वॉश करू शकता तर उपाय क्रमांक तिसरा पाहूया आवळा आणि दही हेअर मास्क तर तुम्हाला काय करायचं आहे एक वाटी एक वाटी वर दही घ्यायची आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे आवळा पावडर मिक्स करून घ्यायचे आहे आणि छान अशी पेस्ट तयार करायची आहे हा हेअर मास्क तुम्हाला केसावरती स्काल्फ पासून शेंड्यापर्यंत लावून घ्यायचं आहे आणि कमीत कमी दोन तास केस आवरती ठेवायचं आहे त्यानंतर तुम्ही शॅम्पूने हेअर वॉश करू शकता पहिल्याच वॉशमध्ये तुम्हाला खूप छान असा केसांमध्ये फरक बघायला मिळेल आणि हा हेअर तुम्ही तुम आठवड्यातून कमीत कमी एकदा तरी वापरा याच्याने देखील तुमचे केस गाडीचे थांबतील आणि केस आवरती छानशी शाईनिंग आणि केस देखील झापटीने वाढतील टीप नंबर चार ओनियन ज्यूस म्हणजेच कांद्याचा रस तर तुम्हाला काय करायचं आहे छोटे छोटे दोन तीन कांदे घ्यायचे आहेत लाल कलरचे आणि ते किसून किंवा मिक्सरमध्ये वाटून त्याचा ज्यूस काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे कोकोनट ऑइल मिक्स करून केसांच्या स्काल वर तसेच शेंड्यापर्यंत छान अशी मसाज करून घ्यायची आहे आणि तुम्ही दोन तासाने केस धुऊ शकता किंवा रात्रभर ठेवले तरी चालेल तुम्हाला जर त्याचा वाद सहन होत असेल तर हे देखील आपले केस कमी घालण्यासाठी आणि केसांची वाढ झापट्याने होण्यासाठी खूप छान उपयोग होतो या या हेअर मास्कचा टीप नंबर पाच जेव्हा केव्हा तुम्ही बाहेर जाल किंवा उन्हामध्ये जाल तेव्हा डोक्यावरती ते ते स्कार्फ उन्हा नक्की जा कारण काय होते बाहेर खूप धूळ असते प्रदूषण असतं तसेच उन्हामुळे देखील आपले केस खूप डॅमेज होतात त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्ही बाहेर जाल तेव्हा केसावरती ते स्कार्फ नक्की बांधून बांधून जा टीप नंबर सहा खूप सारे पाणी प्या भरपूर पाणी प्यायल्यामुळे काय होतं आपले शरीर हायड्रेटेड राहते आणि तसेच आपल्या शरीरात रक्तप्रवाह हो, सुरळीत होण्यास खूप मदत होते आणि त्याचा परिणाम आपले केस हेल्दी राहतात शायनी देखील होतात आपण आपल्या डेली आयुष्यामध्ये खूप सारं पाणी प्यायलाच हवं टिप नंबर सात केस विंचरताना मोठ्या दातांच्या कंगळेचा वापर करा कारण याने काय होतं केसातील गुंठ देखील पटकन निघतो आणि केस देखील कमी तुटतात तसेच केस वीस जाताना केसाचे वरून केस विंचरायचे नाही केस तर केसाच्या शेंड्यापासून म्हणजे खालच्या साईडने केस विंचायला सुरुवात करायची आहे आणि मग त्यामुळे काय होतं की त्याचे गुंत जर असेल तर तो देखील पटकन निघतो आणि आपल्याला केस विंचरायचा देखील कंटाळा येत नाही आणि केसला सर्व उपाय करून देखील तुमचे केस जर खूप वळत असतील तर त्याचं एक महत्वाचं कारण आहे तो म्हणजे तुमचा आहार तुमच्या आहारामध्ये खूप सारे प्रोटीन असायलाच जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका